फ्रेश कंपनी सिस्ट्राजने जे आहे ते आज MMRDAच्या अधिकाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये लाचखोरी आणि त्या ठिकाणी जो आहे तो भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप केलेला आहे. जे दर आहे त्या दरामध्ये वाढ करणं, त्याचबरोबर पेमेंटला आहे ते डिले करणं आणि मोठ्या प्रमाणामध्ये हॅरेसमेंट करणं, अशा तऱ्हेचा जो आहे तो आरोप फ्रेश कंपनीच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची पारदर्शकपणे चौकशी व्हावी. ज्या अधिकाऱ्यांवरती त्यांनी ठपका ठेवला आहे त्या अधिकाऱ्यांना त्या पदावरून जे आहे ते बाजूला करण्यात यावं, कारण ज्या अधिकाऱ्यांवरती कंप्लेंट करण्यात आली किंवा ठपका ठेवण्यात आलेले आहेत, जर ते अधिकारी ते असतील तर पारदर्शक पद्धतीने याची चौकशी होणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री सातत्याने सांगतात की पारदर्शकपणे कारभार असणारे, स्वच्छ कारभार असणारे. देशाचे पंतप्रधान सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, परंतु जर वास्तविकता बघितली तर आज आपली जागतिक स्तरावरती जी आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली पत असेल, प्रतिष्ठा असेल, त्याला जे आहे ते कमी करण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि जे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते सांगायला पाहिजे खपण्यासारखं नाही आहे. त्या संदर्भामध्ये खेद व्यक्त आम्ही करतो की इंटरनॅशनल लेवलला मागच्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल की अमेरिकेच्या कोर्टाच्या माध्यमातून अदानी समूहावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले होते. त्यावेळेला सुद्धा देशाच्या पंतप्रधानांनी जे आहे ते चुपी साधण्याचं काम केलं. असं जागतिक क्षेत्रामध्ये किंवा जागतिक लेवलला जी प्रत असते, प्रतिष्ठा असते, प्रतिमा असते, तिला मलिन करण्याचं काम जी मंडळी करत असतात त्या सगळ्यांवरती चौकशी होण्याची अपेक्षा आहे. फक्त विरोधकांवरतीच ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर नसावा. या ज्या सरकारी यंत्रणाच्या बाबतीमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये जी त्या ठिकाणी आरोप झालेले आहेत भ्रष्टाचाराचे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सीबीआय इन्क्वायरी व्हावी ही सुद्धा मी त्या ठिकाणी मागणी करते.